कापूस खरेदी केंद्रावर घातलेल्या जाचक अटी रद्द करण्याची शेतकरी संघटनेची मागणी. गंगाखेड तालुक्यातील सीसीआय मार्फत हमीभावाने खरेदी केंद्र चालू असून सध्या बाजारात कापसाचे दर हमीभावापेक्षा कमी आहेत. अठ्ठावीस तारखेपासून सीसीआय मार्फत जय जिनिंगवर खरेदी केंद्र चालू आहे, तिथे खरेदी बंद आहे अशा प्रकारची सूचना फलकही लावण्यात आली आहे. त्यामुळे खरेदी केंद्रावर घातलेल्या जाचक अटी रद्द करण्यात यावे अशी मागणी दोन जानेवारी रोजी शेतकरी संघटनेच्या वतीने तहसीलदार, तहसील कार्यालय गंगाखेड यांना करण्यात आली आहे. सीसीआय कापूस खरेदी केंद्रावर ताबडतोब उपाययोजना करण्यात यावी, अन्यथा शेतकऱ्यांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन आंदोलनही करण्यात येईल असे निवेदनावर म्हटले आहे. शेतकरी संघटनेच्या वतीने निवेदनावर यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. Dhumakul Maharashtra News साठी गंगाखेडवरून प्रतिनिधी अनिल साळवे, गंगाखेड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.